हाय, मी नीलम. पर्जन्य ध्यान. मनोज पटवर्धन यांचे सकाळ टुडे मध्ये आलेलं पर्जन्य ध्यान अतिशय सुंदर, ऐकूया. योगतज्ञ मनोज पटवर्धन यांच्या या लेखामध्ये त्यांनी पाऊस आल्यानंतर जे करण्याचं ध्यान आहे त्यासंबंधीची योगिक पद्धत सांगितलेली आहे. तर पूर्ण लक्ष पाऊस या विषयावर केंद्रित करायचं बरं का. शांतपणे डोळे मिटून बसायचं आणि मी आता जे काही बोलणार आहे ते ऐकत राहायचं. तर सुरू करूया पर्जन्य ध्यान. पाऊस म्हटलं की त्याची वेगवेगळी रूपही आलीच. मनाला प्रसन्न करणारा, आल्हाद देणारा, धोधो बरसणारा, वाऱ्याच्या वावटळीशी खेळणारा, कधी विजांच्या गडगडाटातला तर कधी भर उन्हात पडणारा, कधी बोचरा तर कधी रेशीम स्पर्शी, कधी ताडताड तर कधी हळुवार, माळरानावर होतो बेभान, पानाच्या सांधीत मात्र गपगुमान, अशी अनेक रूपं घेऊन पाऊस भेटत राहतो. पावसाचा एखादा थेंबही त्यांना मनात आनंदाची असंख्य कवाडं खुली करतो. सुकलेल्या रोपट्यांना ताजंतवानं करतो. पावसाच्या प्रत्येक थेंबागणिक बळीराजा सुखावतो. पशुपक्षी, माणसं, झाडं झुडपं, प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा पाऊस. पिंडीला बेल वाहताना सोबतीला असणाऱ्या श्रावणसरी, पावसाला मंजूळ साथ घालणारा पावशा, पहिल्या थेंबासाठी आसुसलेला चातक, सगळे आपले जिवलग सोबती बनतात. वर्षा सरींनी सुखावणारी धरती हिरवा शालू नेसून नववधूसारखी नटते. असा हा पाऊस कधी मनाला सुखावणारा तर कधी रुद्रावतार घेऊन दुखावणाराही. वेळापत्रक धुडकावून अचानक थैमान घालणारा अवकाळी पाऊस. वैशाख वणव्यात सगळीकडे शांत शांत असतानाच अचानक वेडावलेलं वारं सुटतं. लांबून गार वाऱ्याबरोबर मातीचा सुगंध येतो, मनाला तृप्त करतो. अगदी क्षणभरच. पुढच्याच क्षणी सोसाट्याच्या वाऱ्यासह पडणारा पाऊस जीवाला भेदरवून सोडतो. मे महिन्यात गडगडाटी वळीव येतो आणि गारांच्या वर्षावांनी जीभ थंड थुंडली करून सोडतो.
मग येतो उन्हाळा संपल्याची चाहूल देत मान्सून पूर्ण पाऊस. जूनच्या मध्यावर मान्सूनचं आगमन होतं आणि झाडं झुडपं हिरवीगार होतात. सगळीकडे हिरवळ पसरते. नदी नाले ओढे ओसंडून वाहू लागतात. काळ्या कुट्ट ढगांनी भरलेला आभाळ बरसायला सुरुवात करतो. पाऊस मनात खूप आठवणी जाणवतो. चिंब पावसात खेळलेले खेळ, पाण्यात कागदाच्या सोडलेल्या होड्या, बहरलेलं माळरान, रानात कानी पडलेला मोरांचा आवाज, झोडपणारा धुवाधार पाऊस मनही धुवून लख्ख करतो. नभ भरते मेघांनी जगा पोसावया जणू, भूवरी धान्य समृद्धी आणि होतसे विपुलती. पर्जन्य ध्यानानं मनात शांतता, सकारात्मक ऊर्जा निर्माण झाल्याचा अनुभव अनेकांनी वेळोवेळी सांगितला आहे. साहित्य, संस्कृती, वैदिक तत्वज्ञानावर आधारलेलं हे पावसाचं ध्यान नक्कीच करायला हवं.